आईबाप हे पोरांचे मित्र नाही आहेत, ते आईबाप आहेत. मित्र हे तुमच्या वयाचे असतात, समवयीन असतात, समकालीन असतात, समव्यसनी असतात, समसुखी असतात आणि समदुःखी असतात. आई वडील हे आई वडील असतात. आई वडील फ्रेंडली असू शकतात, फ्रेंड्स नाही, कारण फ्रेंड्स बदलतात. आई वडील हे कधीही न बदलणारं नातं आहे. तुम्ही जन्मभर आई वडील आहात, तुम्ही मेल्यावरही आई वडील राहतात. तुमचा आवाज पोरांच्या डोक्यात शिल्लक राहतो, त्यांच्या पेरेंटिंगमध्ये उतरतो. तुमच्या नातवंडांनी तुम्हाला कधीही बघितलेलं नसेल तरी तुम्ही तुमच्या पोराशी जे वागलेलं आहेत त्यावर त्यांचं पेरेंटिंग ठरतं. हा ट्रान्स जनरेशनल जाणारा आवाज आहे. हे मित्रत्वा इतकी सुपरफिशियल गोष्ट नाही आहे. आपण आईबाप आहोत. मैत्रीपूर्ण नातं असावं मुलांशी. म्हणजे काय की मुलांना तुमच्याशी मोकळेपणाने बोलता यावं.